क्या विकास करने वाले हैं?
नमस्ते, मी चेतना सुरेश सातपुते, प्रभाग 27 ब मधनं मी उमेदवारी केलेली आहे. मला तसं पाहायला गेलं तर समाजसेवा करण्याची आधीपासून खूप ओढ होती, खूप हेही होते. गेल्या 15 वर्षापासून मी हे कार्य करत पण आहे, कार्यरत. पण काही कारणास्तव आम्हाला तिकीट नाही मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही स्वतः अपक्ष उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि यासाठी निर्णय घेतला की कुठेतरी आम्हाला असं वाटते की आमच्यामध्ये कुठेतरी एक क्षमता आहे, काबिलियत आहे की आम्ही काहीतरी समाजासाठी करू शकतो. हा एजेंडा उचलून आम्ही हे कार्य करण्याचं म्हणजे एक कार्य करण्याचं संतुष्टात आणण्यासाठी आम्ही हे कार्य उचललेलं आहे. आम्ही एक आपलं पॅनल जनशक्ती प्रहार म्हणून हे पॅनल बनवलेलं आहे. त्यात आम्ही 3 उमेदवार आहे आणि 3 उमेदवार आम्ही ही लढाई लढत आहे. राहिलं प्रश्न हा की विकासाची कामं तर ऑलमोस्ट झाले नाही अशातला भाग नाही आहे, पण त्यातही जे काही आहे लोकांच्या छोट्या छोट्या गरजा, छोट्या छोट्या कचरा उचलणे, नाल्या साफ करणे, काही झाडं कापणे, एक ज्या घरगुती छोट्या गरजा असतात त्या जर आम्ही त्यांच्या म्हणजे आमच्या पक्षाच्या मार्गाने त्यांना आम्ही पूर्ण केले त्यांचे कामं, तर कुठेतरी आम्हाला असं वाटेल की आम्ही समाजसेवेसाठी चांगलं काम केलेलं आहे, चांगलं आम्ही त्यांच्या याच्यात बनलेलो आहे.
लवलू भाऊ, प्रहार की तरफ से आपको जो एक टिकट मिली है, बहुत उम्मीद के साथ में मिली है, प्रहार का क्या एजेंडा है?
प्रहार का एजेंडा तो नहीं बोल सकता हूँ मैं क्या है, लेकिन हमारा एजेंडा ये है कि 25 साल से हम लोग जो कार्य कर रहे हैं भारतीय जनता पार्टी में, 25 साल से जो यहाँ के जो नागरिक है वो हमारे पास समस्या लाते हैं, उनका समस्या का निराकरण भी हो रहा है. यहाँ के जो विधायक है मोहन जी मते, मोहन भाऊ मते के इससे हम लोगों ने ये प्रभाग में जो कुछ भी आपको आज जो काम दिख रहा है ये मोहन भाऊ मते के हिस्से से काम हो रहा है. और पिछले 25 साल से हम लोग जो कार्य कर रहे हैं, कुछ कार्यकर्ता को ऐसा भी लगता है कि हमको टिकट मिलने को ना है, उस हिसाब से हमने भी टिकट मांगा था, लेकिन
तो भाजपा की तरफ से आपको टिकट नहीं मिली तो क्या आपको नाराजगी है?
भाजपा की तरफ से नाराजगी नहीं है हमको, हमको नाराजगी है जो भाजपा ने जिन लोगों को टिकट दिया है, जिन लोगों ने कभी भारतीय जनता पार्टी का झंडा भी नहीं पकड़ा है, उन लोगों को टिकट दिया है. और कार्यकर्ताओं का वही रोष है कि जो जिस आदमी ने कभी झंडा पकड़ा नहीं है भारतीय जनता पार्टी का, उस आदमी को टिकट दिया गया है. इसलिए ये जो आप जो देख रहे हैं ये कुछ पैसे दे के लाए नहीं हम लोगों ने. आज आपको जितनी भी रैलियाँ दिख रही है वो सब पैसे दे के ला रहे हैं. मैं कुछ इतना अमीर भी नहीं हूँ, मैं न्यूज़पेपर डालने वाला लड़का हूँ. सभी लोगों ने ये बोला कि तू इतने साल से ये जो काम कर रहा है तो लोगों ने हमको खड़ा किया है.
पार्टीचा आणि भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्त्यांचा रोष आहे, तो कार्यकर्त्यांचा विजय तुम्हाला या प्रभागात दिसेल. या कार्यकर्त्यांचा जे मेहनत आहे, त्या मेहनतीमुळे काल तिरंगा चौकात येथे देवेंद्रजींची सभासुद्धा लागली. कुठेतरी हे घाबरले आहेत लोक, की लोक म्हणण्यापेक्षा हे उमेदवार घाबरलेले आहे. यानंतर 2 दिवसानंतर मी तुम्हाला सांगतो की गडकरी साहेबांची सुद्धा सभा लागेल इथे या प्रभागामध्ये. म्हणजे कुठेतरी हे नगरसेवक घाबरलेले आहे की यांना माहिती आहे की आपण कामं केलेले नाही आहेत, आपण पक्षाचा झेंडा पकडला नाही तरी आपल्याला तिकीट दिलेली आहे. तर त्या संदर्भात चेतनाताई सातपुते, वर्षाताई कलोडे आहेत आमच्या, त्यांनी 20 वर्ष मेहनत घेतली. चेतनाताई सातपुते त्यांनी आज 15 वर्षापासून इथे जनसेवा सुरू आहे. बल्लू बाबरे हे तर चर्चेतलं नाव आहे. आणि माझं काम हे की मी सकाळी पेपर टाकतो तर प्रत्येक घरची महिला ही मला कामं सांगतच असते. आणि तो जो जनतेचा विश्वास आहे, आता जनतेने सांगितलं की आम्हाला तुम्हाला पॅनल घेऊन लढायचं आहे. ह्या पॅनलचा 17 तारखेला तुम्हाला दिसेल की भारतीय जनता पार्टी कुठल्या याच्यावरती राहील आणि प्रहार जनशक्ती पार्टी कुठे राहील.
मॅम, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण जर जिंकून येता तर काय काय विकास करणार आहात आपल्या शहरासाठी?
शहरासाठी विकास म्हणून भारतीय जनता पार्टीने बरेचसे विकास केलेले आहे. काही असं तर खूप कामं ठेवलेले आहे.
नाही, कारण जागोजागी कचऱ्याचे ढेर असतात, नाल्या चोकअप असतात. आता रस्ते, पाणी यावर आपण खूप बोललेलो आहोत, पण जागोजागी आपण बघत आहे की कचऱ्याचे ढेर आहेत आणि त्याच्यामुळे दुर्गंधी पसरली आहे.
मला असं वाटते की मी लेडीजसाठी काही करावं, म्हणजे नारी शक्तीसाठी काही करावं, ही माझी मनापासून इच्छा आहे. जसं जसं काही लेडीजला काही प्रॉब्लेम्स असतात तर त्यांना आपण कुठपर्यंत त्यांची मदत करू शकतो, हा माझा एजेंडा महत्त्वाचा आहे. आणि लहान बच्चांना, मुलींना काय आपण त्यांना आपल्या माध्यमातून काय पोहोचू शकतो शिक्षणाचं किंवा इतर कुठल्याही गोष्टीसाठी म्हणा. काही गरीब राहतात, त्यांना नाही राहत शिक्षणाची, मुलगी राहते पण नाही करू शकत, एज्युकेशन नाही करू शकत.
एज्युकेशन
तसं तर मी करतच होते म्हणा, आतापर्यंत मी पडद्याच्या आड केलेला आहे, आता समोर जाऊन करू शकते. तर हा एक एजेंडा मी ठेवलेला आहे की मुलींसाठी, महिलांसाठी अगदी मनापासून जे होईल माझ्याच्याने शक्य ते करण्याचा मी नक्की.